आणि आता देशासाठी थोडीशी चिंताजनक बातमी आहे, कारण देशात कोरोना रुग्णांची संख्या पोहोचली आहे चार हजारांच्या पार. म्हणजे देशात सध्या चार हजार सव्वीस रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आहेत. चोवीस तासात पाच जणांचा मृत्यू झालाय. पाचशे बारा रुग्ण कोरोना मुक्त सुद्धा झाले आहेत गेल्या चोवीस तासामध्ये. बारा दिवसामध्ये <clears throat> आकडा बघितला तर तीन हजार सातशेहून अधिक नवे रुग्ण गेल्या बारा दिवसात आढळून आलेले आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. केरळमध्ये चौदाशे सोळा कोरोनाचे रुग्ण, महाराष्ट्रात चारशे चौऱ्याण्णव, दिल्लीत तीनशे त्र्याण्णव, गुजरातमध्ये तीनशे सत्त्याण्णव, पश्चिम बंगाल तीनशे बहात्तर, कर्नाटकात तीनशे अकरा, तमिळनाडूमध्ये दोनशे पंधरा रुग्ण, उत्तर प्रदेशात एकशे अडतीस, राजस्थानमध्ये पंचाहत्तर असे रुग्ण आणि पॉंडिचेरीमध्ये सत्तावीस, आंध्र प्रदेश अठ्ठावीस रुग्ण, हरियाणात चव्वेचाळीस, मध्य प्रदेशात एकवीस, ओडिशामध्ये पंधरा, झारखंडमध्ये अकरा, गोव्यात आठ, जम्मू काश्मीरमध्ये नऊ, छत्तीसगडमध्ये अकरा, पंजाबमध्ये नऊ, आसाममध्ये सहा रुग्ण, बिहारमध्ये अकरा, सिक्कीममध्ये चार, तेलंगणात चार, उत्तराखंड तीन, मिझोराममध्ये दोन, चंदीगडमध्ये सुद्धा दोन रुग्ण आहेत. या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यात मॉकड्रिल होणार आहे. वाढत्या रुग्णसंख्येमुळे राज्यभरातील सर्व रुग्णालयांच्या ऑक्सिजन प्रकल्पाची सज्जता तपासण्यासाठी मॉकड्रिल घेण्याचे आदेश आरोग्य विभागाने दिले आहेत. राज्यात गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं कोरोना रुग्णसंख्येत वाढ होते, त्यामुळे आरोग्य विभागाची सोमवारी बैठक झाली. त्यानुसार मार्गदर्शक सूचना जाहीर करण्यात आल्या. पुणे शहरात नवीन सतरा रुग्णांची नोंद झाल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली आहे. तर आरोग्य विभागानं काय आदेश दिले आहेत? श्वसन रुग्णांचं सर्वेक्षण करावं, कारण श्वसनाच्या रुग्णांमध्ये सातत्यानं वाढ होते. सरकारी महापालिका रुग्णालयांचं वैद्यकीय महाविद्यालयांनी वैद्यकीय सुविधांचा आढावा घ्यावा. बेडची संख्या, औषधं, ऑक्सिजन प्रकल्पांचा आढावा घ्यावा. तापाच्या रुग्णांपैकी पाच टक्के रुग्णांचे नमुने तपासणीसाठी पाठवावे. पॉझिटिव्ह नमुन्यांचं जिनॉम सिक्वेन्सिंग करावं. श्वसनाचा त्रास होणं, धाप लागणं, छातीत दुखणं अशी लक्षणं आढळून आल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. ज्येष्ठ नागरिक आणि सहव्याधी असणाऱ्यांनी गर्दीत जाणं टाळावं.